आज आहे 14 एप्रिल आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे आणि या जयंतीनिमित्तच तब्बल 10,000 किलो अशी मिसळीचं वाटप इथं होत आहे. शिवसेनेचे शहर अध्यक्ष संजय मोरे माझ्यासोबत आहे. काय सांगाल, आज हा भव्य दिव्य कार्यक्रम होतो?
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133व्या जयंतीनिमित्त एकता मिसळ अशा या बॅनर खाली माजी आमदार दीपक पायगुडे यांनी जो उपक्रम मागच्या 2 वर्षापासून सुरू केला आहे, आजचं दुसरं वर्ष आहे. तर महात्मा फुले जयंती असेल, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असेल, या जयंतीचं निमित्त साधून समाजातील गोरगरिबांसाठी ही एकता मिसळ, या एकता मिसळच्या माध्यमातून सर्वांनी एक व्हावं, या पुणे शहरातली एकता टिकवून राहावी आणि त्याला माध्यम म्हणजे मिसळचं दिलं. ही सगळी मिसळ एकत्र करून, सर्वसामान्य गोरगरीब एकत्र करून, त्यात उच्च नीच असा कुठलाही भेदभाव न करता अशा सर्व पुणेकरांना, पुणे जिल्ह्यातल्या लोकांना एकत्र करून जो उपक्रम राबवलाय त्यासाठी माझ्या मनोमन शुभेच्छा आहेतच. परंतु माजी आमदार दीपक पायगुडे हे शिवसेनेचं व्रत घेऊन जे काम करायला त्यांनी सुरुवात केली शाखा प्रमुख म्हणून, कायमच भव्य दिव्य कार्यक्रम याचं आयोजन करण्यामध्ये त्यांना कायम रस असायचा आणि अजूनही त्यांनी तो जोपासलाय. मग तो लोकसेवेची शाळा, मिलिटरी स्कूल असेल, लोकसेवा बाजार असेल आणि लोकांची सेवा हे करण्याच्या माध्यमातून अनेक संस्था त्यांनी उभ्या केल्या आणि त्या संस्थेच्या माध्यमातून अनेक लोक घडवली गेली. तरुणांना व्यासपीठ म्हणा, नोकरी म्हणा आणि विविध क्षेत्रामध्ये काम करण्याची संधी माननीय दीपक पायगुडे यांनी उपलब्ध करून दिली. याबद्दल त्यांचा मला अभिमान आहे.
आणि कुठल्याही प्रसिद्धीला ते हे करत
हेच महत्वाचं आहे की ही एकता मिसळ जरी सुरू केली, लोकसेवेचं व्रत त्यांनी घेतलंय आणि त्यामध्ये स्वतःचं कुठेही नाव नाही. जे कार्यकर्ते काम करतायत त्यांनाच पुढे करायचं, त्यांच्याकडनं काम करून घ्यायचं आणि स्वतः मागे त्यांच्या उभं राहायचं, हे जे त्यांनी आजपर्यंत जोपासलंय हे वाखाणण्याजोगं आहे. सर्वांनी त्यांच्याकडनं आदर्श घ्यावा असं मी प्रत्येकांना आपल्या मार्फत आवाहन करतो.
Thank you.
झालं, ओके.
एक 2 मिनिटं थांबा, तुम्ही बोलता. मंदार जोशी.
सो लाखोंच्या संख्येने भीम अनुयायी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यास येतात. 14 एप्रिल ही आमच्यासाठी दिवाळीच असते अशा पद्धतीनं लोक इथे येतात. सकाळपासून पांढरे वस्त्र परिधान करून भीमाला अभिवादन करण्यासाठी आलेला भीम, प्रत्येक भीम अनुयायी इथे मिसळचा आस्वाद आपल्याला घेताना दिसतो. मिसळचा अर्थच असा होतो की सगळे वेगवेगळे पदार्थ एकत्र येतात. मग त्या फरसाण असेल, मटकी असेल, कोथिंबीर असेल, जेव्हा ती एकत्र येते तेव्हा एक वेगळी चव तयार होते. त्याचप्रमाणे सगळा समाज जेव्हा एकत्र येतो तेव्हा एक युनिटी, एकता निर्माण होते आणि हीच एकता मिसळ आपल्याला बघायला मिळते. या भव्य दिव्य कढईमध्ये ही मिसळ तयार करण्यात आली आहे आणि सकाळी 8 वाजेपासून संध्याकाळी 5 वाजेपर्यंत हा मिसळीचं वाटप होतं. दीपक पायगुडे यांच्या प्रयत्नातून हा सगळा उपक्रम चालतो. शिवाय यासाठी हजारो हात रात्रंदिवस कष्ट करत असतात. हा कार्यक्रम कसा होईल, लाखोंच्या संख्येने येणाऱ्या अनुयायांना कुठलाही त्रास झाला नाही पाहिजे, सगळा कार्यक्रम व्यवस्थित पार पडला पाहिजे, यासाठी अनेक लोक प्रयत्न करतात. त्यातला सारंग एक आहे, गेले अनेक दिवस या कार्यक्रमासाठी प्रयत्न करत आहे. सारंग, काय सांगतो?
पुणे शहरातील सर्व राजकीय पक्ष, त्याप्रमाणे अनेक सामाजिक संस्था पुणे शहरातील या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही एकतेचा समरसतेचा संदेश असा देत असतो आणि कार्यक्रम साध्य करत असतो.
गेल्या वर्षी हा कार्यक्रम झाला होता, त्या तुलनेमध्ये ह्या वर्षी काय फरक वाटतो तुला?
गेल्या वर्षीच्या तुलनेत हा दुपटीने वाढवण्यात आलेला आहे कार्यक्रम. या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य असं आहे की अयोध्येच्या राम मंदिराच्या उद्घाटन प्रसंगी या कढईमध्ये 7000 किलोचा शिरा बनवला होता, विश्वविक्रमी असा. तर तीच कढई महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा वापरली जाते. 10,000 किलोची या ठिकाणी मिसळ बनवली जाते आणि ह्याचा लाखो भाविक या लाखो बांधव भगिनी आस्वाद घेणार आहेत.
खरं तर सारंग, अनेक हात या जगातील प्रयत्न करत असतात रात्रंदिवस. कशी ही तयारी सुरू होते, किती वाजता सुरू होते ते सांगशील जरा?
राष्ट्रीय पुरुष हे कुठल्याही एका समाजाचे अशा विशिष्ट अशा ह्याचे नाहीयेत, ते सर्वांचे आहेत. अशा भावनेतून सर्व समाजाची, सर्व जाती धर्माची लोक या ठिकाणी सहभागी होत असतात आणि या पद्धतीने आम्ही काम करत असतो. प्रत्येकाला जबाबदाऱ्या दिल्या जातात. दर 11 तारखेला या कार्यक्रमाची मीटिंग होत असते, दर महिन्याच्या 11 तारखेला, आणि त्या पद्धतीने आम्ही काम करत असतो.
हो, नक्कीच. तर सगळेजण एकत्र येऊन, सगळा समाज एकत्र येऊन, तरुण असू दे, वृद्ध असू दे, सगळे लोक एकत्र येतात आणि या कार्यक्रमाला सक्सेसफुली म्हणूयात, यशस्वीपणे पार पडतात. आणि या एकता मिसळचा आस्वाद घ्यायला पुणेकरांनी नक्कीच नक्कीच आलं पाहिजे. स्टेशनवरती दरवर्षी 14 एप्रिलला सकाळी 8 वाजेपासून हा कार्यक्रम सुरू होतो आणि ही एकतेची मिसळ तुम्हीही चाखली पाहिजे. धन्यवाद.
आणि कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी आदरणीय विवेक रामदास यांनी या उपक्रमासाठी 100 रुपये दिलेले आहे. साहेब, आपल्या मनापासून धन्यवाद आणि आपल्या विनंती करतो मिसळचा आनंद घ्या.
ब्रेड आणू.
ए, इथं आहेत बघ.
कुठे? हा, चल.
हे पण घेऊन जा.
सरका मॅडम.
जर.
हो.
सैनिक शाळेची संपूर्ण टीम या ठिकाणी आलेले आहे. सैनिक शाळेचे प्राचार्य आदरणीय तिरकुंडे सर, मागील वर्षाप्रमाणे याही वर्षी आपण.
नाव छान ठेवलं.
पुण्याचा आवाज. किती किलोचं ताक आहे? किती किलो ताक असणार आहे? अरे हा, अगदी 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 अगदी.
लोकांना 1 लाख किलो.
आणि कुठलं दही आहे? सो किती लोकांना पुरेल इतके ताक आपण बनवतो?
हे कमीत कमी 50,000 लोकांना पुरेल एवढे ताक आहे. मागच्या वर्षी आपण 500 लिटर ताक होतं, या वर्षी आपलं कमीत कमी 1000 लिटरचं ताक आहे. आणि
इथे जी स्वच्छता असेल किंवा हे भांड असेल, हे कसं केलं तुम्ही? काय काय तयारी केली?
ही कढई जी आहे ही मागच्या वर्षी आपण यामध्ये मिसळ बनवली होती. ही कढई जवळजवळ आपली 5000 किलोची आहे. पण आपण या वर्षी विश्वजी मनोहरजी आपले नागपूरचे शेफ आहेत, तर त्यांनी आपल्याला जी मोठी कढई आपण जी आणली ती अयोध्येमध्ये ज्यात शिरा बनला ती कढई आपण आणलेली आहे. तर ती कढईची कॅपॅसिटी 15,000 लिटरची आहे. त्यामुळे आपण मिसळ त्या कढईमध्ये बनवली आणि ताकासाठी आपण ही कढई वापरली.
आणि किती वेळात संपेल काय असं काही सांगणार?
आपल्याला सकाळी आता 8 वाजता आपलं बरोबर मिसळ आणि ताक हे दोन्ही आपलं चालू होतं आणि संध्याकाळी 7 ते 8 वाजेपर्यंत आपण ही सेवा देत असतो. म्हणजे कमीत कमी 12 तास आपले कार्यकर्ते जे बाबांना अभिवादन करायला जे अनुयायी येतात त्यांच्यासाठी आपण सेवा देत असतो.
तुमचं नाव काय म्हणाला?
माझं नाव संदेश काथोटे, लोकसेवा प्रतिष्ठान.
सो ह्या एकता मिसळ तयार करण्यामध्ये किंवा हा सगळा कार्यक्रम ऑर्गनाईज करण्यामध्ये अनेकांचे हात आहेत, त्यातला एक भाग आहेत मंदार भाऊ जोशी. हे आपल्या कार्यकर्त्यांसोबत एकता मिसळ असेल, समता मिसळ असेल, असं सगळे उपक्रम राबवतात. त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. जय भीम तुम्हाला खरं तर. आणि आज इतका मोठा भव्य प्रमाणात हा कार्यक्रम होत आहे, काय सांगाल?
सर्वप्रथम सर्वांना जय भीम. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने भारत देशातील तसेच जगभरातील सर्व त्यांच्या अनुयायांना, सर्व जाती धर्मीय अनुयायांना मी जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आपण बघतोय आमचे मार्गदर्शक दीपक भाऊ पायगुडे यांनी गेल्या वर्षीपासून एक अभिनव हा उपक्रम सुरू केला, एकता मिसळ समता मिसळ. आणि मी म्हणलं तसं की मिसळीला अनेकांचे हात जरी लागत असले तरी आमचा दीपक भाऊ तिकडे खंबीर उभा आहे म्हणून आम्ही त्याच्या मागे सगळेजण आहोत. आणि सगळ्यात महत्वाचं ही एकता मिसळ समता मिसळ, मिसळच का तर मिसळीमध्ये सगळं मिसळून जातं.
हो.
वाटाणा असो, फरसाण असो, तसंच सर्व जाती धर्मीय त्या ठिकाणी एकत्रित येऊन ही एकतेची मिसळ आणि ही बाबासाहेबांना खरी श्रद्धांजली असेल. बाबासाहेबांना देखील सर्व जाती धर्मीय एकत्रित हवे होते. बाबासाहेबांनी अनेक वेळेस सांगितलं होतं की भारत देश first and lastly we are Indians, म्हणजे प्रथमतः आणि अंततः आपण भारतीय आहोत आणि हा भारतीयत्वाचा आपल्या सर्वांना अभिमान आहे.
येस.
आणि आमचा छोटासा पुणेकरांचा हातभार म्हणून आम्ही या ठिकाणी एकता मिसळ समता मिसळ या ठिकाणी आयोजन करतोय. आपण बघताय लोकांमध्ये जागृती, लोक येत आहेत, आनंद घेत आहेत आणि आमचा उद्देश हाच आहे की या महामानवांचं जे कार्य आहे ते पुढे गेलं पाहिजे. महात्मा ज्योतिबा फुले असतील आणि आपल्या सर्वांचं छत्रपती शिवाजी महाराज असतील आणि आज आपण त्यांची जयंती इथंच नाही तर देशभर नाही जगभर साजरी होते असे भारत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील. हे जे आयडॉल, हे जे आपल्या भारताला मिळालेली एक मोठी देणगी आहे आणि या देणगीच्या पायाशी नतमस्तक होण्यासाठी हा छोटासा उपक्रम आहे. परत एकदा या जयंतीच्या सर्व देशातील विदेशातील नागरिकांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
जय भीम, जय भीम.
जय हिंद.
Thank you. मिसळ वाटण्यात येते, काय सांगाल या संदर्भात तुम्ही?
जे महामानव आहेत त्यांना अभिवादन, त्यांचं स्मरण लोकांमध्ये आहेच, परंतु आज अतिशय अजून जागृती व्हावी यासाठी लोकसेवा प्रतिष्ठान, सर्व पक्षीय नेते, सामाजिक, शैक्षणिक आणि राजकीय क्षेत्रातील अनेक मान्यवर या उपक्रमासाठी तसेच पुणे नगरीतील सर्व नागरिकांनी या उपक्रमात सहभाग देऊन हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. आणि आपण पाहतात 11 एप्रिलला क्रांतीसूर्य महात्मा फुले ज्योतिबा यांची जयंती होती, त्यानिमित्त 10,000 किलोची मिसळ बनवण्यात आली.
लाखो पुणेकरांनी त्याचा भाग घेतला, त्यामध्ये सहभाग घेतला. त्याचप्रमाणे आज 14 एप्रिल भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंतीनिमित्त हे दुसरं पर्व आहे, दुसरं वर्ष आहे. 10,000 किलोची मिसळ विख्यात शेफ विष्णू मनोहर यांनी बनवलेली आहे आणि मी आवाहन करतो पुण्य नगरीतील नागरिकांना की त्यांनी या मिसळचा आस्वाद घ्यावा. धन्यवाद.
Thank you. तुम्ही
मिसळ खाली जागा
पुतळ्याला आलो होतो आणि आता इथं शिवदर्शनवरून आले मी.
कुठून आलात? कुठून आलात? अच्छा, दरवर्षी येता इथे?
हो, दरवर्षी येतो.
तो कसं वाटतंय आज इथे मिसळ वाटण्यात येते?
हो, छान होतं. गेल्या वर्षी पण सांगितलं होता आस्वाद आणि आता पण घेतोय. गेल्या वर्षी पण आम्ही इथंच घेतला होता हा कार्यक्रमाचा आस्वाद. आम्ही गेल्या वर्षी पण घेतला आणि आता पण घेतो. दरवर्षी येतो त्यांनी छान असतो उपक्रम.
अच्छा, काय सांगाल, कुठून आलात तुम्ही?
मी इथून आले, पुणे महानगरपालिका मान्यता प्राप्त युनियनची कार्यकर्ते आहे आणि खूप आम्ही दरवर्षी बाबासाहेबांना हार टाकायला येतो. खूप सुंदर वाटतंय, मिसळ खाताना छान वाटतंय. तुमचं खरोखर अभिनंदन सगळ्यांना.
यारी तुम्ही आंबेडकर जयंतीला काय काय करता? सकाळपासून काय काय दिनक्रम असतो?
सकाळपासून म्हणजे एक सभा घेणं, कामगारामध्ये जागृत करणं, बाबासाहेबांनी जे काय केलं आपल्या कामगारांसाठी, दलितांसाठी, म्हणजे स्वतःसाठी त्यांनी काय केलं, संविधान दिलं आपल्याला त्यांनी, ह्याच्याविषयी खूप आम्ही जनजागृतीने काम करतो.
अरे वा.
आणि
तुम्ही कुठून आलात?
मी पुणे महानगरपालिकेमधूनच आलेलो आहे. आम्ही प्रत्येक वर्षी बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी येतच असतो. त्याचं कारण ते आपलं परम कर्तव्यच आहे, यायलाच हवंय.
हो.
त्यामुळं आम्ही प्रत्येक वर्षी हा आमचा दिनचर्याचा असतो आणि आम्हाला जी जबाबदारी आमच्या महानगरपालिकेकडून दिलेली असते, इथं दर्शन घेतल्यानंतर ते पार पाडायला आम्ही परत कामावर रुजू होतो.
आणि आता तुम्ही ही मिसळीचा आस्वाद घेणार आहात, गेल्या वर्षी घेतला होता?
हो, घेतला होता.
तर कशी असते ही मिसळ, काय वाटतं तुम्हाला?
हो, खूप खूप सुंदर, खूप सुंदर. येणाऱ्या प्रत्येक दर्शनाला येणाऱ्या प्रत्येक भाविकाला किंवा माझ्या भीमसैनिकांना या गोष्टीचा आस्वाद घेऊन खूप बरं वाटतं.
वा, जय भीम, जय भीम. काका, कुठून आलात तुम्ही?
सोलापूर.
सोलापूरवरून आलात मिसळ खायला?
हा.
अरे वा.
दर्शनाला येतो.
भीम अनुयायी आहात का तुम्ही?
दर्शनाला येतो.
दर्शनाला येता तुम्ही दरवर्षी? वा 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 वा. नमस्कार.
52 ठोक मोर्चे काढले, पत्राचा पडलो.
हा.
आता म्हणलं भीमसैनिक नाहीच. आणि पंढरपूर सुद्धा म्हणत होते बाबासाहेब म्हणले, मी सिद्ध करेन माझं आयुष्य लागलं तर. पंढरपूर हे गौतम बुद्धाचं रूप आहे.
तुम्ही कुठून आलात?
मी सांगून आलो.
बरं.
आणि आता त्यांच्या नाही नाही, घराचं दर्शन करून आलो.
दरवर्षी येता तुम्ही इथे? अच्छा.
6 वेळा बुद्ध पर्यटन केलेलं आहे मी.
वा.
किती वेळा? 6 वेळा बुद्ध पर्यटन केलंय. बाकी कुठे आम्ही जाऊ शकत नाही विचाराच्या तत्वाशी बांधील म्हणून.
काय करता काका तुम्ही?
मी रिटायर्ड शिक्षक आहे.
अच्छा, मग शिक्षकांना ही खरं हिस्ट्री माहिती आहे खरं तर.
म्हणून मला बोललो.
हो, खरंय खरंय.
आणि बाबासाहेबांची जिथे कर्मभूमी आहे त्या प्रत्येक ठिकाणी भेट देऊन आलोय.
वा.
मग जिथं काय हे केलं, धर्मांतराची घोषणा, काय गावाचं नाव पटकन वाय माणूस
हा. नाही, ठीक आहे, असू दे. आज कसं वाटतं तुम्हाला?
जन्मभूमी, जन्मभूमी म्हणजे आहे मयूरला पण जाऊन आलो तीन वेळा, तीन वेळा.
वा.
मूळ गाव त्यांचं आंबोरे, तिथे 2-3 वेळा जाऊन आलो. त्यांच्या वारसानं पण भेटलो, चुलत बंधू प्रकाशचे चुलत बंधू.
हा हा हा
त्यांचे फोटोग्राफ पण माझ्याकडे आहेत. पण आता नाही, बरोबर आहे.
काका, कसं वाटतं इथे येऊन?
अजून नाही, समाधान नाही आहे.
हा हा समाधान नाहीये?
नाही, समाधान म्हणजे अपेक्षित.
काय असायला पाहिजे तुमच्याप्रमाणे?
काय आहे, बरोबर नाहीच ना. आरक्षणात सुद्धा आज प्रकाश आंबेडकरांना जागा वाटपासून दिलाय. बाबासाहेबांना तर एकदा पाडलं कार्यकर्त्यांनी आणि विजय झाल्यामुळे पाकिस्तान देऊन टाकला. आज हे दोन मातबर पक्ष आहेत, बाबासाहेबांना जमतच करत नाहीत ना. मग एवढी लोकांची 33% उपेक्षित लोकांची वंचित नावाप्रमाणे ते त्यांना हे करतात का? जमतच करतात आणि मतदान करायला पाहिजे म्हणून काल परवा कोणतरी स्टेटमेंट केलेलं आहे, आमचं मतदान पाहिजे आणि आम्ही शासनाकडे जमात नको.
आमच्या कार्यकर्त्यांनी
शासनाकडे जमात नको. मुद्दा हाच आहे. पुन्हा पण देतात मग काय रामदासला काय म्हणतात? आम्ही समाज बोलणार म्हणतात, रामदासला म्हणतात
आणि ताट्या मात्र
त्याला एक पण एकही जागा दिली नाही. आणि बहुजन म्हणतो मला राज्यमंत्री पाहिजे.
एक नका सहावी
हे आता हे दाखवू नका परखड मत मला शर्टाला धरतो.
नाही, नाही, आम्ही ठीक आहे, thank you, thank you, thank you.
Sinhagad road.
Sinhagad road. दरवर्षी येता?
दरवर्षी.
अच्छा, मिसळ चाकता तुम्ही इथे, कशी वाटते?
छान आहे एकदम. हो.
आंबेडकर जयंती एरवी तुम्ही कशी साजरी करता?
साजरी करतो म्हणजे आम्ही नेहमीप्रमाणे साजरी करतो. हो.
अलाउड नाही होत, ते कुठून आले कुठून नाही.
अजून आम्हाला आम्ही जसं लहानपणापासून वडिलांचा वारसा आम्ही तसंच चालवतोय.
हा हा
हा, गेले आता 25-30 वर्षापासून आम्ही जसं कळतंय तसं जयंतीला येतो आम्ही. हा, जसं कळतंय तसं म्हणजे लहानपणापासून. हो, तो आनंदच वेगळा आहे. म्हणजे आमची दिवाळी आहे ही. एक प्रकारे. हो. हा?
14 एप्रिल.
14 एप्रिल म्हणजे आमची दिवाळी. हो हो.
Thank you. Camera.